स्वागताध्यक्ष गणेशरावजी शिंदे, या ठिकाणी या शिवजन्मोत्सव कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले राज्याचे माजी मंत्री आणि आमचे सहकारी आमदार डी पी सावंतजी, आमदार प्रतापराव पाटील, आमदार राम पाटील, आमदार अमरनाथ राजूरकर, मातोश्री शांताबाई जवळगावकर अध्यक्षा जिल्हा परिषद, रेखाताई पाटील, गणेश शिंदेजी, धनंजय सूर्यवंशीजी, विद्या पाटील ताई, श्री बनबेरेजी, शर्मिष्ठाताई जाधव, नरेंद्र चव्हाण, बी आर कदम, पप्पू कोंडेकर, मंचावर उपस्थित असलेले माझे सर्व आजी माजी सहकारी, उपस्थित शिवजन्मोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र आलेला सर्व मराठा समाज आणि मराठा समाजाला मानणारे सर्व तरुण सहकारी, माता भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, सर्वप्रथम मी छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी विनम्रपणे अभिवादन महाराजांना करतो आणि त्याबरोबर मा जिजाऊंना सुद्धा या ठिकाणी विनम्रपणे अभिवादन करतो. मला अतिशय अभिमान आहे की आजच्या या सकल मराठा समाजाच्या वतीने, मराठा सेवा संघाच्या वतीने होणाऱ्या या कार्यक्रमाला आज संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरामध्ये जागतिक पातळीवर सुद्धा आज मोठ्या प्रमाणावर शिवजन्मोत्सव हा एखाद्या दिवाळीसारख्या सणाप्रमाणे आज मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत आहे. आणि याला खऱ्या अर्थाने जी ऊर्जा, जी जोश सर्वांच्याच मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जी काही भावना आहे ती बोलून दाखवण्यापेक्षा कर्तृत्वाने करून दाखवणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून आज सर्वजण आज सर्वजण एका मताने एका मनाने एकत्र आलेला आहात. या मराठा आरक्षणाचं क्रेडिट कोणी घ्यायचं कारण नाही. अठ्ठावन्न मोर्चे तुम्ही काढले आणि या अठ्ठावन्न मोर्चामुळे आरक्षण देण्यासाठी विद्यमान सरकारला भाग पाडावं लागलं. अजूनही पोहोचलं नाही, अजूनही पोहोचलं नाही, पोहोचायला माहित नाही किती वेळ लागेल तो, पण आम्ही आमचा हक्क घेतल्याशिवाय राहणार नाही. ही आज खऱ्या अर्थाने या मागची भूमिका आहे. आज पाहतो ना हे जे काही दिसतंय या ठिकाणी, हाऊस the जोश, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हा जोश आहे, हाऊस the जोश. आणि काही काळाने हाऊस the रोष सुद्धा पाहायला मिळेल, काय रोष आहे तो लोकांना. त्यामुळे मला या राजकीय या व्यासपीठाचा राजकीय वापर करायचा नाही, म्हणजे की मी काय काही कधी मागे केला नाही आणि भविष्यात सुद्धा मी करणार नाही, कारण सगळे माझे जुने चेले आहेत, त्याला मला माहिती आहे. त्यामुळे गुरु गुरुकडे एक तरी एक हातचा पत्ता असतो, जो गुरु करत असतो. त्यामुळे मला माझ्या सर्व मराठा सकल बांधवांचं मनापासून अभिनंदन करायचं. असंच एक राहा तुम्ही, तुम्ही एक राहाल तर आम्हाला सुद्धा एकत्र राहावंच लागेल, लक्षात ठेवा. तुम्ही एक राहिला तर आम्हाला एक राहावं लागेल. जे राहतील ते येतील, नाही तर जातील, काही फरक पडत नाही. मुद्दा एवढाच आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपण काम करत आहोत. हा महाराष्ट्र, हा देश मित्र हो, ज्या अवस्थेतून ही सर्व आज समाजामध्ये एकतेची भावना आली, ही फार मोठी गोष्ट आहे. कदाचित वर्षानुवर्ष ते घडलं नसेल, काही निमित्त मिळालं नसेल, किंबहुना ज्यावेळेस आपल्याला जाणीव होऊ लागली, हे प्रश्न आता अडचणीचे झालेले आहेत. समाज हा अडचणीच्या भावनेतून चाललेला आहे, अडचणीतून चाललेला आहे. आणि आपण पाहतोय की आज या ठिकाणी आपण, मी खरं म्हणजे मराठा सेवा संघाच्या मनापासून आभार मानतो की समाजामध्ये चांगले काम करणाऱ्या या ठिकाणी अनेक मान्यवरांचा आपण सत्कार केला. वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करणारे उत्कृष्ट आपल्याकडे महिला भगिनी डॉक्टर्स या ठिकाणी आहेत. शाळेतली मुलं उत्तमप्रमाणे लेझिम या ठिकाणी करतात. मारुती कवळे कुठल्याही पक्षातही असले तर उत्कृष्टपणे गुळाचा कारखाना चांगला चाललाय मारुत गुरुजी. त्यामुळे आम्हाला आनंद आहे की समाजामध्ये गुणवंत बरीचशी मंडळी आहे, त्यांना कुठे संधी देण्याची गरज आहे. आणि ती संधी देण्याकरता मित्र हो, आगामी काळात सुद्धा निश्चितच आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केला पाहिजे. काही दुमत कुणाचंच नाही आहे. आज प्रत्येक समाजाला आपल्या सगळ्या गुणवंत जे काही सभासद आहेत त्यांच्यावर आदर आहे, असलाही पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या काळात काय केलं, त्यांनी भेदभाव केला नाही. त्यांच्या सैन्यामध्ये त्या ठिकाणी आपण पाहिलं मुस्लिम मंडळी सुद्धा सैन्यामध्ये होते, सरदार होते, इतरही समाजाची मंडळी होती. त्यांनी कधी त्याचा वापर राजकीय दृष्ट्या कधी केला नाही. आणि रयतेचे राजे म्हणून शिवाजी महाराजांना जे गणलं जात होतं, त्यांच्या एकंदरीत असलेला स्वभावाचा भाग, त्यांनी उत्कृष्ट केलेलं काम आणि त्या उत्कृष्ट केलेल्या कामातून देश त्यांनी घडवला. एका मागोमाग एक एक किल्ला ते सर करत गेले आणि खऱ्या अर्थाने देशात ते रयतेचे राज्य झाले. सामान्य माणसाला त्यांच्यामध्ये एक आदराची भावना होती. त्यामुळे सत्तेमध्ये गेल्यानंतर आपण कसं वागतो, आपण उन्मत्त होऊन काय वागतो का शिवाजी महाराजांचं अनुकरण करून विनम्रतेने वागतो, ह्याला महत्व आहे असं माझं मत आहे. आणि त्यामुळे सत्ता काय आज आणि उद्या नाही आहे, सत्ता येते जाते. तो सत्ता असताना कसं वागतो आणि सत्ता नसताना कसं वागतो, या दोन्हीमुळे तुलना करणारा आजचा हा मतदार राजा आहे मित्र, हे मला मूर्खा मारून सांगितलं पाहिजे. त्यामुळे पण एवढं जी जी संधी मिळते आपल्याला, आज सत्ता कोणाची आहे उद्या कोणाची असेल हे जनतेच्या हातामध्ये आहे. पण मुद्दा एवढाच आहे की सत्तेमध्ये असताना आपण आपल्या परीने ज्या ज्या गोष्टी केल्या पाहिजे. समाज पाहतोय, मला मान्य आहे, कारण की हा विषय कुठल्या एका समाजाविषयी मानणार नाही.
पण प्रत्येकाला वाटते की मला काहीतरी चुकतोय, माझं माझ्या समाजाला कुठे वंचित ठेवलं जात आहे, माझ्या समाजाला संघर्ष करण्याची वेळ येते आहे. ही भावना आज जसं मराठा समाजाच्या माध्यमातून आहे तशीच भावना आज समाजातील इतर घटकांमध्ये सुद्धा आहे की आमचाही कुठेतरी विचार झाला पाहिजे. त्यामुळे रयतेचं राज्य ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी स्थापन केलं तर त्यांच्या मनामध्ये ही भावना आणि भूमिका होती की आपण सर्वांनी या देशाचा विचार केला पाहिजे. सर्जिकल स्ट्राईक झाले, यापुढे होतील ना होतील हा शासनाला ठरवायचं आहे. पण कालची जी पुलवामाची झालेली घटना ते मला वाटतं की सर्वांच्या दृष्टिकोनात अतिशय तीव्र भावना मनामध्ये आहेत की बेचाळीस पेक्षा जास्त लोक त्या ठिकाणी आपले शहीद होतात. ही पहिली घटना नाही, मागच्या चार पाच वर्षामध्ये घडलं जवळपास साडेचारशे पेक्षाही जास्त आपले जवान आतापर्यंत त्याच्यामध्ये शहीद झाले. मित्र, त्या कुटुंबाकडे पाहिल्यानंतर आपल्या बुलढाणा जिल्ह्यातले दोन जवान शहीद झाले, महाराष्ट्रामध्ये असेच जिल्ह्यामध्ये आणि आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये लोहा आपल्या सोनखेडच्या परिसरामध्ये जवान शहीद झाले. आज प्रत्येकाच्या मनात ही भावना आहे, हे का घडत आहे? ठीक आहे, राजकीय विषय बोलणार नाही. आम्ही आमच्या पक्षाने, आमच्या पक्षाचे अध्यक्ष राहुल गांधी हे जाहीर भूमिका घेतली की आम्ही का या सगळ्या घटनेच्या मध्ये या पाकिस्तानच्या बाबतीमध्ये कठोर भूमिका घेतली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही सरकारच्या बरोबर आहोत. ही भूमिका राहुल गांधींनी जाहीरपणे घेतली, कुठलं राजकारण त्याच्यामध्ये केलं नाही. आणि त्यामुळे हे सगळ्याचे विषय आज आहे आपल्या समोर, त्या विषय गांभीर्याने याचा कुठेतरी विचार झाला पाहिजे. समोरच्या बाजूच्या आपले परा पर जे परराष्ट्र आहेत पाकिस्तान सारखे, त्यांच्या माध्यमातून जे घडतंय, पाकिस्तानमध्ये राजवट बदलली, पाकिस्तानचे नेतृत्व बदललं, पण फरक काही पडलेला नाही दुर्दैवाने, हे म्हणावं लागत आहे. अशा प्रकारची अवस्था आज पाकिस्तानमध्ये झालेली आहे. परंतु आम्हाला हे सांगायचंय की ज्या अर्थी आम्ही सर्वजण एकोप्याने हा विषय हाताळण्याकरता आम्ही तयार आहोत, पण या विषयाचा कोणी राजकीय फायदा उचलण्याचा प्रयत्न करू नये, हे मला मुद्दाम या ठिकाणी सांगायचंय. हा राजकारणाचा विषयच नाहीये. या ठिकाणी आमच्या शहीद झालेल्या जवानांच्या प्रती संवेदना आमच्या आहेत. अभिवादन करण्याकरता आम्ही एकत्र अनेक ठिकाणी जमलो आणि अभिवादन व्यक्त त्या ठिकाणी केले, त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. पण त्यांच्या घराच्या कुटुंबाचं दुःख हे समजण्याच्या पलीकडे आहे असं माझं मत आहे. म्हणून त्याकरता या ठिकाणी आज शिवजयंतीच्या निमित्ताने निश्चितच त्यांच्या सगळ्या कुटुंबाची आठवण झाल्याशिवाय राहत नाही मित्र. आणि त्यामुळे आजचा दिवस एक वेगळा ऊर्जा देणारा आहे, आजचा दिवस एक वेगळी ताकद देणारा आहे. आजच्या दिवशी प्रत्येक शिवप्रेमीच्या मनामध्ये आहे की आपल्या हातून काहीतरी चांगलं घडलं पाहिजे. आणि मी जरूर एका पक्षाचा अध्यक्ष नात्याने माझी जरूर भावना राहणार आहे, आजचा दिवस कटुतेचा दिवस नाहीये. आजचा दिवस सर्व धर्म समभावाच्या बाबतीत भावना व्यक्त करत असताना आपल्या समाजाचं भलं झालं पाहिजे, या गोष्टीची अंमलबजावणी कशा पद्धतीने करता येईल. मी कामाजी पवार आहेत, बाकी समाजात तुमचे सर्व अध्यक्ष मंडळी त्यांचे आभार मानेन की आपल्या हॉस्टेलसाठी आपण कामाला सुरुवात केली, चांगलं काम बऱ्याचशापैकी चांगलं काम मार्गी लागत आहे. आणि मी डी पी सावंतांचा या ठिकाणी मुद्दाम उल्लेख केले की शिवसृष्टीसाठी जवळपास एकवीस लक्ष रुपये नांदेडमध्ये शिवसृष्टी निर्माण करण्याच्या बाबतीमध्ये निर्णय हा घेतलेला आहे. आणि शिवसृष्टीचं काम सुद्धा जवळपास एकवीस लक्ष रुपयाचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, सॉरी जिजाऊ सृष्टीच्या बाबतीमध्ये. त्यामुळे ही सगळी कामं जिजाऊ सृष्टी ज्यावेळेस आपण निर्माण करतो, मी बुलढाण्यालाही जाऊन आलो, सिंदखेड देऊळगाव राजाला आलो, सिंदखेड राजा सगळं पाहायला परिसर, त्या ठिकाणी एक वेगळंच वातावरण आहे. त्या ठिकाणी कुठल्या पक्षाची भूमिका नाही, त्याकडे वेगळं वातावरण आहे की आम्ही सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज माता जिजाऊ यांना अभिवादन करतो. त्याचबरोबर त्यांच्यापासून घेणारी ऊर्जा जो आमची खऱ्या अर्थाने ताकद आहे या महाराष्ट्रामध्ये, हा महाराष्ट्र एक संघ राहायला पाहिजे याकरता आम्ही झगडलेलो आहोत. या महाराष्ट्राची त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने नुसतं बोलून चालणार नाही, तर प्रगतीच्या मार्गावर महाराष्ट्र गेला पाहिजे. आणि त्या प्रगतीच्या मार्गावर जात असताना नांदेड सुद्धा माझं एक क्रमांकावर आम्ही ठेवलं होतं. आता तुम्ही ठेवा, आमचं एवढंच म्हणणं, बाकी काही आमचं आमचं म्हणणं एवढंच आहे, नांदेड माझं एक क्रमांकाच्या विकासात राहिलं पाहिजे. नांदेडमध्ये फक्त विशिष्ट भाग नाही, पूर्ण जिल्हा राहिला पाहिजे. आणि आमच्या मराठवाड्याची दुरावस्था झालेली आहे, त्या मराठवाड्या कुठेतरी पाहण्याचा दृष्टिकोन हा राज्यकर्त्यांनी बदलण्याची आवश्यकता आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, कारण हा काही वेगळं व्यासपीठ म्हणून बोलणार नाही, पण विषय मिळालाच म्हणून उत्तर देण्याचं काम सुद्धा माझ्यावर याची मला जाणीव आहे. म्हणून मी या ठिकाणी आज मनापासून मी स्वागत करतो. संयोजकांनी सर्वांना एकत्र आणण्याचा प्रयत्न जरूर केला आहे, त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो. एकत्र किती येतात हा पुढचा विषय बघू आपण, परंतु तुम्ही एकत्र राहिल्यानंतर मी मगाशी सांगितलं सर्वांना एकत्र राहावंच लागेल, अशा प्रकारचं तुमची भूमिका राहावी अशा प्रकारची अपेक्षा करतो. पुनश्च एकदा शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मनापासून आपल्या शुभेच्छा देतो, आपले आभार मानतो. या ठिकाणी मुद्दा उल्लेख केला पाहिजे आमचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांचा. आम्ही नेहमी त्यांचा उल्लेख करतो, पण बाहेर दिखावा करत नाही. नांदेडच्या विकासामध्ये आज खऱ्या अर्थाने माजी मुख्यमंत्र्यांचे बजे बरेच उल्लेख झाले असतील, पण मी मुद्दाम उल्लेख करतो, विसरलेलो आम्ही अजून नाही आणि विसरणारही नाही. मुद्दाम सांगितलं पाहिजे विलासराव देशमुखांना की ज्यांनी नांदेडच्या विकासामध्ये हातभार आमचा लागला, या नेत्यांचा लागलेला आहे. आम्ही सुद्धा आमच्या कारकिर्दीमध्ये संधी मिळाली त्या ठिकाणी छोटं मोठं करण्याचं काम आम्ही केलं, त्यामुळे कदाचित लोकांनी मला कोणी निवडून दिलं होतं त्यावेळेस, असं म्हणून जरूर म्हणावं लागेल. त्याची कुठेतरी पोच पावती लोकांनी आम्हाला दिलेली आहे. आणि आगामी काळात सुद्धा आपल्या सर्वांची ताकद आणि आपल्या सर्वांची शक्ती ही आगामी काळात निश्चित बरोबर राहील. आणि या सामाजिक कामामध्ये निश्चित आपल्या सहकारी या नात्याने तुम्ही जेवढी अपेक्षा कराल त्यापेक्षा दुपटीने मदत करणे अशोक चव्हाणांची जाहीर भूमिका राहील या ठिकाणी मुद्दाम सांगितलं. पुनश्च एकदा माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांना, इथे बसलेल्या माझ्या माता भगिनींना, विद्यार्थ्यांना आणि सकल मराठा आणि इतर मराठा बांधवांना, या ठिकाणी आलेल्या सर्व मित्रांना मी मनापासून शुभेच्छा देऊन आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी.